हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहे तीन गोष्टींपासून बेस कसा बनवायचा, तो पण पायनॅपलचा आणि रेड वेल्वेटचा. ठीक आहे, इथे मी घेतलेला आहे व्हॅनिला प्रीमिक्स, पिल्सबरी कंपनीचा आहे आणि याच्यामध्ये इमल्शन ॲड करणार आहे पायनॅपल फ्लेवरचा. पायनॅपल फ्लेवर आणि कलर दोन्ही इमल्शनमध्ये ॲड असतं, त्याच्यामुळे एकच घेतलं तरी चालतं. आणि वन टेबलस्पून ऑइल आणि थोडं थोडं पाणी घेऊन मिक्स करायचे. मिक्स करून वन साईडच त्याची जो त्याची जो आपण बेस बनवणार आहे, जर तो आपल्याला पाय सॉफ्ट आणि स्पंजी पाहिजे असेल तर त्याच्यासाठी वन साईडच असं फिरवायचं आहे, अदरवाईज तुमचा बेस फुगणार नाही किंवा राईज होणार नाही. ठीक आहे, तर त्याला बेसमध्ये खड्डा पडेल, तो फुगणार नाही, स्पंज बनणार नाही. त्याच्यासाठी ही सेम प्रोसेस आहे, तेच कंटिन्यू करायची. ठीक आहे, इथं मी अजून पायनॅपलचा इमल्शन ॲड करणार आहे, कारण हा आपला बनणार आहे सेवन हंड्रेड ग्रॅमचा केक. ठीक आहे, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. One side one side one side आणि थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. डायरेक्ट पाणी नाही टाकायचं, एकदम पातळ होईल जास्त पाणी झालं तर, कारण थोडं थोडं पाणी आपण ॲड करत राहिलो तर आपल्याला समजून जातं की आपल्याला अजून किती पाणी टाकायची गरज आहे. ठीक आहे, आपला आपला झालेला आहे व्हॅनिला फ्लेवर प्रीमिक्सपासून पायनॅपलचा बेसचा बॅटर रेडी. त्याची कन्स्टन्स कन्सल्टन्सी कशी आहे बघा, रिबन कन्सिस्टन्सी आणि फ्लोईंग. ठीक आहे, अशाच प्रकारे तुम्ही पण बनवून घ्यायचं आहे. माझा त्यातला मी तो शिल्लक ठेवलेला आहे, कारण जास्त ह्याच्यामध्ये टाकला तर तो ओव्हरफ्लो होऊन तो वेस्टच जाणार, म्हणून मी दुसरा छोटा एक बेंटो केक बनवणार आहे पायनॅपल फ्लेवरमध्ये. त्याच्यासाठी मी ठेवलेला आहे ओव्हनमध्ये, मी ठेवलेला आहे दहा मिनटं आधी फ्रीहीट करून घेतलेला आहे. वन एटी डिग्रीवरती आपल्याला forty five to fifty minute आपल्याला केक बेक करायचे आहे हा. ठीक आहे, आता मी रेड वेल्वेटचा बनवणार आहे बेस, तो पण व्हॅनिला फ्लेवरपासून, आणि त्याच्यामध्ये ॲड करणार आहे रेड वेल्वेटचा रेड ड्राय कलर. हा मला मी भेटला नाही, मी ऑनलाईन मागवलेला आहे, पनवेलमध्ये नाही भेटत. जर पनवेलमधून कोण पाहत असेल तर हा पनवेलमध्ये कलर भेटत नाही.
ठीक आहे, same process, one tablespoon oil add करायचे, सनफ्लावर सनफ्लावर तेल यूज करायचं आहे इथे पण. आणि सेम प्रोसेस, पाणी थोडं थोडं मिक्स करायचं आणि एकच बाजूने फिरवायचं. आणि इथं मी प्रीमिक्स घेतलेला आहे, टू हंड्रेड ग्रॅम असेल प्रीमिक्स हा. हाफ के जी केक बनतो, कारण त्याच्यामध्ये आपल्याला रेड वेल्वेटमध्ये वरती पण आपल्याला रेड वेल्वेटच्याच बेसमधलाच क्रम्स करून वरती पण यूज करायचं असतो. त्याच्यामध्ये थोडंसं ह्याच्यामध्ये पण जास्त जातो, म्हणूनच रेड वेल्वेटचा प्राईस जास्त आहे. आणि आपल्याला चीज पण यूज करायचं असतं त्याच्यासाठी, त्याच्यामध्ये आपला रेडी होतो रेड वेल्वेट चीज केक. ठीक आहे, अशा प्रकारे हा पण आपला बॅटर रेडी झालेला आहे. हा पण त्याच ओव्हनमध्ये ठेवणार आहे. एका ओव्हनमध्ये माझे दोन बसतात बेस, दोन तीन आरामात होतात हाफ हाफ के जीचे. ठीक आहे, असाच रेड बनणार आहे तो पण. आणि स्पॅच्युलाने राहिलेला जो आहे तो स पूर्ण निघतो, काहीसुद्धा त्या ह्या स्पॅच्युलाने राहत नाही. हा आहे सिलिकॉनचा स्पॅच्युला, एक ड्रॉपसुद्धा आपला वेस्ट जात नाही. हा आपल्याला हंड्रेड टू हंड्रेड ट्वेंटीपर्यंत भेटतो. आपला रेडी झालेला आहे बेस पायनॅपल फ्लेवरचा. ठीक आहे, गरमच आहे म्हणून मी रुमालने पकडले त्याला. ठीक आहे, इथे मी किती सॉफ्ट झालेला आहे आपण पाहणार आहोत. तर मी बटर पेपर काढून घेतलेला आहे. आणि बेस कधीही थंड झाल्यानंतरच काढायचा, नाहीतर मग जर बटर पेपर नसेल लावला तर तुम्ही बेस ब्रेक होण्याची शक्यता असते विदाऊट बटर पेपर असेल तर. आणि बटर पेपर लावून ठेवला असेल तर आपण गरम गरम काढू शकतो आणि कट पण करू शकतो. पण कटिंगमध्ये क्रम्स बघा किती सॉफ्ट दिसतोय तो, तेवढा सॉफ्ट आहे तो पण, आणि टेस्ट पण तशीच लागणार आहे, यम्मी यम्मी. ठीक आहे, तुम्ही पण अशा प्रकारे बनवू शकता. जर कोणाचे मैद्याचे जे बेस असतात बिघडतात, फुगत नाहीत, तर तुम्ही ही ट्रिक यूज करू शकता. तुम्ही प्रीमिक्सपासून पण अशा प्रकारे बनवू शकता. कोणाकोणाचे तर प्रीमिक्सपासून पण बिघडले बिघडत असतात बेस, तर हे जसे मी सांगितले तसे करा. सेम प्रोसेसने कढाईमध्ये पण गॅसवरती बनवू शकता आणि ओव्हनमध्ये पण बनवू शकता. व कढाईमध्ये थोडंसं कलर येतो त्याला डार्क थोडंसं मला वाटते.
आपला हा रेडी झालेला आहे पायनॅपल फ्लेवरचा बेस. इथं माझा दुसरा पण रेड वेल्वेटचा झालेला आहे रेडी, पण मी त्याचा पेपर काढणार नाही कारण तो मला लगेच नाही द्यायचा, तो नंतर द्यायचा आहे. मग तो मी नंतरच काढणार पेपर, फक्त तुम्हाला दाखवते. आणि याच भांड्यामध्ये आपण हा पहा गरम गरम आहे म्हणून जास्त प्रेस नाही करू शकत, चटके बसतात, हात लाल लाल होतो. ठीक आहे, अशा प्रकारे आपले रेडी झालेले आहेत पायनॅपल आणि रेड वेल्वेट स्पॉन्ज तीन वस्तूंपासून. ठीक आहे, bye bye, see you, next व्हिडिओमध्ये भेटूया.